नमस्कार मंडळी, Usha's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण काळ्या वाटणातील चिकनचा झणझणीत रस्सा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर अतिशय सोपी रेसिपी आहे, रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो एवढं चिकन घेतलेलं आहे. आता चिकन आपल्याला स्वच्छ धुवून घेतल्यानंतर ह्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा मीठ टाकायचं आहे. आता हळद आणि मीठ व्यवस्थित आपल्याला चिकनला लावून घ्यायचं आहे. लावून झाल्यानंतर वरती झाकण ठेवून हे 10 मिनिटांसाठी आपण बाजूला ठेवून देऊया. आता एका कढईमध्ये 1 चमचा भरून तेल टाकून घेऊया. तेल छान गरम झालं की ह्यामध्ये अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट टाकायची. आलं लसूण पेस्टचा कच्चेपणा कमी होईपर्यंत आपल्याला इथे परतून घ्यायचा आहे. आता ह्यामध्ये आपण एक मीडियम आकाराचा कांदा अगदी बारीक चिरून टाकून घ्यायचा आहे आणि कांदा छान मऊ पडेपर्यंत आपल्याला इथे परतून घ्यायचा आहे. आता कांदा परतत असताना ह्यामध्ये अगदी चिमूटभर मीठ आणि चिमूटभर एवढी हळद टाकायची. या फोडणीला रंग छान येतो आणि चवसुद्धा छान येते. आता हळद मीठ लावून ठेवलेलं जे चिकन होतं ते ह्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि 1 मिनिटभरासाठी आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता 1 मिनिटभर आपण परतून घेतल्यानंतर ह्यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर भरपूर सारी टाकायची आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता चिकन सूप बनवण्यासाठी ह्यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 ग्लास एवढं गरम करून घेतलेलं पाणी टाकायचं आहे आणि चिकन शिजत ठेवायचे. तोपर्यंत आपण काळा मसाला बनवून घेऊया. तर इथे मी अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि एक मीडियम आकाराचा कांदा. कांदा आणि सुकं खोबरं आपल्याला चिरून घ्यायचे. तर कांदा इथे मी अशा पद्धतीने उभा चिरून घेतलेला आहे. आता कांदा तव्यामध्ये टाकल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा तेल टाकून घ्यायचे. गॅसची फ्लेम हाय करायची आहे आणि हा कांदा आपल्याला काळपट होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता हाय फ्लेमवरती अगदी 5 ते 6 मिनिटांमध्ये हा कांदा काळपट व्हायला लागतो. आता ह्यामध्ये आपण टाकून घेऊया सुकं खोबरं. सुक्या खोबऱ्याचे सुद्धा इथे मी बारीक बारीक काप करून घेतलेले आहेत आणि कांदा आणि खोबरं आपल्याला व्यवस्थित असं काळपट होईपर्यंत परतून घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने कांदा आणि खोबरं भाजल्यानंतर हे एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे आणि हे पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे आणि मिक्सरला छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता छान असा काळा मसाला आपला तयार झालेला आहे. तर इथे आपण चिकन जे शिजत ठेवलं होतं ते सुद्धा छान शिजले गेले. एकदा हे चिकन आपण छान मिक्स करून घेऊया. तर अशा पद्धतीने आपलं एकदम मस्त असं चिकन सूप इथे तयार झालेलं आहे. तर हे चिकन सूप आपण लहान मुलांना किंवा आजारी व्यक्तीला देऊ शकता, चवीला अतिशय छान लागतं. आता आपण चिकनचा काळ्या वाटणातील झणझणीत रस्सा बनवून घेऊया. तर कढईमध्ये साधारण 3 ते 4 चमचे एवढं तेल टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट टाकायची. आलं लसूण पेस्टला छान ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचे. आता ह्यामध्ये टाकून घेऊया 1 ते 1.5 चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा चिकन मसाला टाकून घेतलेला आहे. हे सर्व मसाले आपल्याला स्लो फ्लेमवरती छान असे परतून घ्यायचे आहेत आणि आता ह्यामध्ये टाकून घेऊया एक मीडियम आकाराचा टोमॅटो. टोमॅटो आपल्याला अगदी बारीक चिरून टाकायचा आहे किंवा टोमॅटोची प्युरी करून सुद्धा टाकू शकता. तर इथे तुम्ही पाहू शकता टोमॅटो छान असा मऊ पडायला लागलेला आहे. आता टोमॅटो मऊ झाला की ह्यामध्ये आपण जो काळा मसाला तयार करून घेतलेला आहे तो ह्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि मसाला व्यवस्थित असा आपल्याला फोडणीबरोबर परतून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता फोडणीला छान असा काळपट रंग आलेला आहे. आता ह्यामध्ये आपण शिजून घेतलेलं जे चिकन होतं ते टाकून घेतलेलं आहे, त्यासोबतच चिकन सूपसुद्धा टाकलेला आहे. आता ह्या रश्श्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी आपल्याला गरम करून घेतलेलं पाणी टाकायचं आहे. तर हे पाण्याचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी अधिक करू शकता. आता ह्यामध्ये टाकून घेऊया चवीनुसार मीठ आणि ह्या रश्श्याला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. इथे मी अर्धा किलो चिकनसाठी 50 ग्रॅम खोबरं, 150 ग्रॅम कांदा, 5 टेबलस्पून एवढं तेल, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा इथे मी चिकन मसाला वापरलेला आहे. लाल तिखटाचं प्रमाण तुमच्या चवीप्रमाणे कमी अधिक करून इथे मी जे अर्धा किलोचं प्रमाण सांगितलेलं आहे त्या प्रमाणानुसार तुम्ही 1 किलो 2 किलो प्रमाणातसुद्धा चिकनचा झणझणीत असा काळ्या वाटणातील रस्सा बनवू शकता. तर हा रस्सा भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर सुद्धा अतिशय छान लागतो. घरी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त रेसिपी मित्रमैत्रिणी नातेवाईकांबरोबर शेअर करा. उषाज किचनला सबस्क्राईब करा. धन्यवाद.